निर्भीड रोखठोक बातम्यासाठी आपला महाराष्ट्र लाईव्ह, शोध सत्याचा, ध्यास बातमीचा.
दिवसापासून जे सतत त्या ठिकाणी अतिवृष्टी चालू आहे, या संदर्भात माझ्या एका गावातीलच नाही तर संपूर्ण तालुक्यातील नदीकाठची आणि इतरत्र सगळ्या सगळ्याच जमिनीवर जो एवढा पाऊस अतिवृष्टी झाल्यामुळे शेतीची प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने पंचनामेही न करता सरसकट यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी अशी माझी शासनाकडे मागणी राहील. आणि यासाठी मी स्वतः आदरणीय आमचे नेते प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमातून अजितदादा पवार यांची भेट घेऊन मी हे शेतकऱ्यांचं दुःख त्या ठिकाणी मुंबई येथे जाऊन मांडणार आहे. तात्काळ शासनाने त्यांना मदत जाहीर केली पाहिजे. अन्यथा शेतकऱ्यावर आज आत्महत्येची वेळ आली आहे. बा शेतकऱ्यांनी इकडून व्यापाऱ्याकडून इकडून तिकडून जे त्यावेळेला बी बियाणं घेऊन येते शेतीमध्ये टाकलं आणि ते ज्या चांगल्या प्रमाणे उगवून झाली, पण पाणी प्रचंड प्रमाणात पडल्यामुळे आज कापूस असेल, तूर असेल, त्या ठिकाणी सोयाबीन, उडीद, मूग, फळबागाची प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झाला असून आज शेतकऱ्यावर प्रचंड वाईट परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. शासनाने याची दखल घ्यावी आणि या संदर्भात त्यांनी तात्काळ शेतकऱ्यांना मदत जाहीर जाहीर करावी आणि पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांनी जर शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मी या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांशी संवाद साधून या ठिकाणी सर्वांना एकत्र करून एक प्रचंड मोठं आंदोलन या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी मला उभारावं लागेल. त्यामुळे त्या त्यापूर्वी शासनाने शेतकऱ्यांना मदत द्यावी हीच माझी शासनाला या ठिकाणी विनंती आहे.
दोन एकर मधून आता तुम्हाला काही आहे की नाही उरत?
काहीच नाही.
हे शेत आहे का आपलं? किती एकर आहे आपल्याला शेती?
आता हे चार एकर आहे.
चार एकरामध्ये काय काय लावलं आपण?
सोयाबीन, कापूस.
तर सोयाबीन कापसामध्ये काहीतरी एकतरी पीक तुमच्या हातामध्ये काहीतरी पिकाचं काहीतरी दाणा येणार की नाही असं काय वाटतं का तुम्हाला?
सोयाबीनचं तर काही राहिलंच नाही. काहीच येणार, काहीच येणार. वावर दाखवा ते काय फरक कसं राहणार आहे ते.
हे रान दिसायला हा हजार रुपये खर्च येतो एका बॅगाला, तर आज तुम्हाला पन्नास हजार रुपये याच्यामध्ये नुकसान काही
हा तीनशे रुपयाला युरियाचा दहा हजार रुपये एका बॅग. नुकसान भरपाई द्यावं.
खरोखर मदत आहे खूप.
मदत आहे की आम्हाला. हां, ते त्यानं ते सांगितले आहे ते आहे.
त्यांना तुम्ही आता कोण्या ठिकाणी समजा त्यांनी आमरण उपोषण किंवा धाव घेतली शासनाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या जवळ, तर तुम्ही त्यांची पाठीमागे जाणार का?
आम्ही साथ द्यायला तयार राहते.
जाणार.
जाणार शंभर टक्के.
हो.
तर आता तुम्हाला किती मुलं?
आर्थिक नुकसान भरपाई देणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण का यांचे जे शेतकरी आहेत हे फार कमी क्षेत्राचे शेतकरी आहेत. त्यांना एक एकर, दोन एकर, चार एकरच्या मधले शेतकरी आहेत. कारण का यांचा मुलांचा, लेकराबाळांचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना शेतीशिवाय पर्याय नाही. त्यांच्याकडे काही जोडधंदे नाहीत आणि ते जे जोडधंदे करू पण शकत नाहीत. त्यांचं वय भरपूर झालेलं आहे. त्यामुळं त्यांचा मुलीचा असेल, मुलाचा असेल.
निर्भीड.